उपाध्यक्ष पदासाठी सौ मीनाक्षी मनोजकुमार पाटील, कृषी तंत्र विद्यालय शेजारी आटपाडी यांचा अर्ज प्राप्त झाला. त्यांना सूचक म्हणून जयंत शिवाजीराव पाटील आणि अनुमोदक म्हणून राधिका शशिकांत दौंडे यांनी अनुमोदन दिलं होतं. त्याचबरोबर जो दुसरा अर्ज होता तो सौ संध्या अनिल पाटील, राहणार आंबेबनमाळा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांना सूचक म्हणून संतोष सर्जेराव लांडगे आणि अनुमोदक म्हणून धनाजी कानप्पा चव्हाण हे होते. आता आपल्याकडं दोन अर्ज पात्र होते, दोन्ही प्राप्त झाले, दोन्हीही वैध होते. अर्ज माघारी घेण्यासाठीची वेळ 15 मिनिटांची होती, 12:45 पर्यंत. तर आता आपल्याकडं अर्ज माघारी घेण्याचा कालावधी संपलेला आहे आणि त्यानुसार 12:44 या वेळेला सौ संध्या अनिल पाटील यांनी उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता नामनिर्देशन अर्ज दाखल केला होता, तरी तो त्यांनी अर्ज मागे घेतलेला आहे आणि या अर्ज माघारी घेतल्याने उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता एकच अर्ज शिल्लक राहिला आहे. त्यामुळे मी पीठासन अधिकारी या नात्याने सौ मीनाक्षी मनोजकुमार पाटील यांना बिनविरोध उपनगराध्यक्ष पदावरती निवडून आल्याचे घोषित करीत आहे.